नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि मित्र हो, आता सकाळचे सात वाजून तीस मिनटं झालेले आहेत. गेले चार ते पाच दिवसापासून आपण पाहतोय की आपल्या राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होताना दिसतो आहे. काही ठिकाणी आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा झालेला पाहायला मिळाला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यातील कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, सोबतच कुठल्या जिल्ह्यामध्ये पाऊस विश्रांती घेणार आहे, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आता जे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. आज दिवसभराचा जर विचार करायचा झाला तर आपल्याला बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून आपल्याला दुपारनंतर सायंकाळच्या वेळी नंदुरबार आहे, सोबतच धुळे आहे, त्यानंतर जळगाव आहे, या जिल्ह्यातील बहुतांश परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच आपल्याला इकडे नाशिक जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला जोरदार ते अति जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच छत्रपती संभाजीनगर आहे, इकडे जालना, बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. त्यानंतर वाशिम आहे, अकोला आहे, सोबतच हिंगोली या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला नाशिकचा जो काही पश्चिमेकडील भाग आहे, पालघर, ठाणे, मुंबई आहे, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. सोबतच रायगड आहे, रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, या जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये या ठिकाणी प्रामुख्याने पाहायला मिळू शकते. यानंतर आपल्याला पुणे आहे, सातारा आहे, सोबतच कोल्हापूर आहे, सांगली जिल्ह्याचा पश्चिमेकडील भाग आहे, या ठिकाणी आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर प्रामुख्याने या ठिकाणी पाहायला मिळू शकते. यानंतर आपल्याला सांगली सोबतच सोलापूर आहे, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याचा दक्षिणेकडील भाग आहे, अहमदनगर आहे, बीड आहे, त्यानंतर परभणीचा काही भाग आहे. या भागामध्ये आज पावसाची शक्यता फार कमी असून काही ठिकाणी आपल्याला जर वातावरण तयार झालं तर काही ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. सोबतच यवतमाळ आहे, वर्धा आहे, त्यानंतर चंद्रपूर आहे, या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आज दुपारनंतर हलका स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे. गडचिरोली आहे, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला मध्यम किंवा एकात दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकते. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला आज दुपारनंतर हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याचा अंदाज आहे.